जय महाराष्ट्र मित्रांनो, Cleaning Solution tips या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या रंगाचे safety helmet नेमकं काय दर्शवतात त्या संदर्भात पाहणार आहोत. तर आपण एखाद्या रस्त्याने जाताना किंवा ते वर्कशॉपमध्ये एखाद्या कंपनीमध्ये गेल्यानंतर, एखाद्या बांधकाम करणाऱ्याच्या ठिकाणी गेल्यानंतर रस्त्यावरती सुद्धा लोक काम करीत असताना त्या ठिकाणी वर्कर्स लोक वेगवेगळ्या कलरचे safety helmet घातलेले असतात, ते नेमकं काय दर्शवतात? तर ह्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नाचं मी उत्तर घेऊन आलोय, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे वेगवेगळ्या रंगाचे safety helmet वेगवेगळे माणसं का घालतात? तर त्यांच्या पेशावरनं, त्यांच्या पदावरनं त्यांना ओळखण्यासाठी ते कलर्स कोडिंग नेमून दिलेले असते. त्या कलर कोडिंगवरनं एखादा नवीन माणूस व्हिजिटला गेला, एखादा माणूस एखाद्या जागेवर आपण जात असताना, त्या आवारातून जात असताना त्यांचा कुठला कलर त्यांच्या डोक्यावरती, कुठल्या कलरचा safety helmet घातला आहे त्याच्यावरनं त्यांचा पद ओळखला जातो. त्यामुळं सर्व वर्कर्स लोकांना अगदी मॅनेजरपासून ते इंजिनियरपासून ते कामगारापासून त्यांना वेगवेगळे कलर दिलेले आहेत. तर चला मग आपण त्यांच्या कलर संदर्भात माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम पांढऱ्या कलरचा हेल्मेट, हे पांढऱ्या कलरचा हेल्मेट प्रमुख पदांसाठी दिलेला आहे, म्हणजेच इंजिनियर्स, मॅनेजर्स, सुपरवायझर्स, त्यांचा टीम लीडर्स यांच्यासाठी पांढरा हेल्मेट लिहून दिलेला आहे. हिरव्या रंगाचे safety helmet हे सुरक्षा निरीक्षक आणि नवीन कामगारांसाठी दिलेला आहे. पिवळ्या रंगाचे हे safety helmet हे सामान्य मजदूर आणि खोदकाम करणाऱ्या निगडीत आणि ऑपरेटर्ससाठी पिवळ्या रंगाचे safety helmet नेमलेले आहे. निळ्या कलरचा safety helmet हे सुथार, इलेक्ट्रिशियन, टेक्निशियन, इतर तांत्रिक कामगारांना हा निळ्या कलरचा safety helmet नेमलेला आहे. तपकिरी रंगाचा safety helmet वेल्डिंगचे काम करणाऱ्या कामगारांना निवडून दिलेला आहे, म्हणजेच नेमलेला आहे. लाल रंगाचा safety helmet अग्निशामक, फायर फायटर्स, इमर्जन्सीमध्ये लाल कलरचा safety हेल्मेटचा वापर करतो. केशरी रंगाचे हेल्मेट हे रस्ते बांधकाम करणाऱ्यासाठी निवडून दिलेला आहे. गुलाबी safety हेल्मेटचा वापर हे काही कंपन्यांमध्ये अतिरिक्त म्हणून महिला कामगार वापरतात.
ज्यांना एखाद्या साईडवरती, एखाद्या बांधकामाच्या ठिकाणी जाऊन तिथली माहिती काढून घ्यायची आहे किंवा एखाद्या साईडवर व्हिजिट करायचं आहे, अशांना राखाडी कलरचा हेल्मेटचा वापर करायचा आहे, म्हणजेच नेमून दिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या Cleaning Solution tips Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब का करायचं आहे तर आमच्या चॅनलवरती, मराठी चॅनलवरती साफसफाई संदर्भात आणि safety रिलेटेड व्हिडिओ आम्ही अपलोड करत असतो. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.